नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिवरा या गावी आणि चिवराचे आमचे उंडाळा काकाजी यांना आपण 2 पॉईंट दिले होते या 2 दिवसाआधी. तर त्यांनी ते दोन्ही पॉईंट बोर मारले, त्याला 2.5-3 इंची पाणी 40-40 फुटावर चांगलं लागलेलं आहे. त्याविषयी आज त्यांना आपण पुन्हा बोलवलं आहे आणि आज त्यांना आपण एक ईर दिलेली आहे. ती ईर पण आपण या बोरच्या बाजूलाच काढलेली आहे, त्याला 2.5-3 इंची पाणी लागेल आणि 40-45 फुटावर. तर आपल्या ह्या पाणी पाहायच्या मेक इन इंडिया मशीनबद्दल काकाजी 2 शब्द सांगतील.
भाऊनं आम्हाला जे पाणी दाखवलं तर ते 35-40 फुटावर पाणी लागलं आणि चांगलं 2-2.5 इंची 3 इंचीपर्यंत पाणी येते. त्यांच्या हातानं आम्ही विहिरीचा एक आखून घेतलं आणि तिथं विहीर करण्याची इच्छा आहे आमची.
हां, ईर आता म्हणजे 2 बोर झालेले आहे. आता बोरीचं स्टॉक करायसाठी त्यांनी ईर घ्यायची होती, तर पुन्हा आपण चिवऱ्याला 1-2 पॉईंट आज पावलेले आहेत आणि ते पाहून आज त्यांना ईर पण दिलेली आहे बोरच्या बाजूला.
हो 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 हो.
तर त्या इरीला पण 2-2.5 इंची पाणी चांगलं 40 फुटाला लागणार आहे. असं हे चिवऱ्याचा आजचा आपला दौरा येईल आणि ईर झाल्यानंतर आपण पुन्हा त्या विहिरीचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवू. आणि हे जे 2 बोर झालेले आहेत त्या बोरचा एक व्हिडिओ आपण टाकला आहे आणखी एक बोरचा व्हिडिओ तुम्हाला टाकू. रियालिटीमध्ये त्यांना किती किती पाणी लागलेलं आहे आपल्या मेक इन इंडिया मशीनच्या आधारावर. चालते, नमस्कार.
नमस्कार.